नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा ऑगस्ट सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर अहिल्यानगरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेडच्या काही भागांमध्ये, धाराशिवच्या काही भागांमध्ये हलक्या सरी होत्या. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचे काही भाग, गोंदियाच्या काही भागांमध्ये हलक्या पाऊस झाल्या. कोकणातही मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाला. घाटात हलक्या मध्यम पाऊस सरी होत्या आणि बाकी इतर ठिकाणी विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. जळगावच्या काही उत्तर भागांमध्ये सुद्धा पाऊस झाला, बाकी इतर ठिकाणी विशेष जोर नव्हताच. आणि सध्याची स्थिती पाहिली तर अजूनही मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याशी आहे, पण लवकरच बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. यामुळे मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा हळूहळू दक्षिणेकडे सरकत जाईल. हे कमी दाबाचं क्षेत्र राज्याकडे येण्याचा अंदाज आहे किंवा त्याच्याशी निगडीत चक्राकार वारे राज्याकडे येतील आणि त्याचा प्रभाव म्हणून राज्यात येत्या काळात हळूहळू पावसात वाढ होईल. विदर्भ, मराठवाड्यात विशेष करून ही वाढ जाणवेल आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊससरीसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण साप्ताहिक अंदाज दिलेला आहे, तो नसेल पाहिला तर नक्की पाहून घ्या. बाकी सध्या विदर्भाच्या आसपास वाऱ्यांची जोड क्षेत्र बनत आहे, थोडंसं मराठवाड्याच्या आसपासही वारे एकत्र येत आहेत आणि त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये सध्यासुद्धा पावसाचे ढग दाटलेत. अंदाजात होतच तर इकडे नागपूरच्या आसपास तीव्र पावसाचे ढग आहे. दुपारी वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पाऊस सरी झाल्या आणि साधारण सव्वा पाच वाजता बीड जिल्हा, अहिल्यानगरमधील काही भाग, धाराशिव आणि लातूर या पट्ट्यातही मेघगर्जनेसह पाऊस येणारे ढग विकसित होत आहेत आणि काही ठिकाणी सुक्रियसुद्धा आहे पाऊस. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी पावसाचे ढग आहेत. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासही पावसाचे ढग दाटलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन ढग निर्मिती होते, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही झाला तर क्वचित हलक्या सरी होतील. आणि एकूणच जी वाटचाल आहे अशा प्रकारे पूर्वेकडे, दक्षिण पूर्वेकडे आहे. त्यामुळे अहिल्यानगरचे पूर्व भाग, बीड, धाराशिव, लातूर, थोडासा नांदेड, परभणीच्या भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना ढगाळ हवामान, क्वचित एखाद्या ठिकाणी झालं तर एकदम हलके थेंब होतील, विशेष पाऊस नाही. नंतर नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे किंवा चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता दिसते.
तसेच ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा, सांगलीच्या घाटाकडच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. सांगलीच्या पूर्वी जत भागांमध्ये एक छोटासा पावसाचा ढग दिसतोय किंवा इकडे दक्षिणेकडे सुद्धा मिरजच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग आहेत, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग हे नाहीत. आणि एकंदरीत आज रात्री तालुका निहाय जर आपण पाहिलं तर आज रात्रीची काय पावसाची शक्यता आहे ते पाथर्डी, शेगाव, शेवगाव, शेगाव नाही शेवगावच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. राहुरीच्याही काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर या ठिकाणी बीड तालुका असेल, शिरूर कासारचे काही भाग असतील, तसेच अंबाजोगाई, कैंज, धारूर, वडवणी याही ठिकाणी पावसाच्या सरी रात्री पडतील. त्यानंतर चाकूरच्या आसपास, उदगीरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस सरी राहतील. धाराशिवमध्ये धाराशिव, तुळजापूरच्या काही भागांमध्ये तसेच वाशी, कळंबच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. सांगलीकडे जतच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता ही दिसते. नागपूर शहर, नागपूर ग्रामीणच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगणा असेल, कुही असेल याही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी हा दिसतोय. तिकडे शहापूर, मुरबाडसारख्या ठाण्यातील भागांमध्ये पाऊस होईल. तसेच इकडे मानगाव असेल, महाड असेल, पोलादपूरच्या आसपास पाऊस सरी बरसतील. दापोलीच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरीच्या आसपास काही ठिकाणी पाऊस सरी या रात्रीसाठी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ह्या तालुक्यांमध्ये शक्यता दाट आहे म्हणून यांची नावं घेतलेली आहेत. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या हवेचं जोड क्षेत्र उंचावरील विदर्भाच्या पूर्व भागांच्या आसपास विशेष करून दुपारनंतर पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. याचा परिणाम म्हणून विदर्भात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हे जे काही दक्षिणेकडील भाग आहेत याही ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये थोडाफार गडगडाट जे गडगडाट देणारे ढग किंवा गडगडाटसह हलका पाऊस देणारे ढग विकसित होतील, मात्र सार्वत्रिक पाऊस या ठिकाणी नाही. घाटात नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरचे घाटाच्या आसपासचे भाग असतील या ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकणात हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील आणि राहिलेल्या राज्यातील भाग सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर हा जो काही मोठा भाग आहे या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस शक्यता नाही. साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा अंदाज दिलेला आहे.
हवामान विभागाचे जर आपण पुढील दोन दिवसाचे इशारे पाहिले तर त्यानुसार बारा तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा या ठिकाणी क्वचित हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. यानंतर मराठवाडा विभागात जर आपण आलो तर नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं येलो अलर्ट आहे. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचं येलो अलर्ट आहे. तर पालघर, पुणे पूर्व, सांगली, सोलापूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तर राहिलेले भाग पुणे घाट, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी हलका पावसाचा अंदाज आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. तेरा तारखेचा जर इशारे पाहिले तेरा तारखेला चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नंतर नांदेड, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर उर्वरित ठिकाणी कोल्हापूर पूर्व, पुणे घाट, नाशिक पूर्व, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागातून उत्तरफेर देण्यात आलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.